कोकणात पक्ष सावरण्याचं उद्धव ठाकरेंसमोर आव्हान. नमस्कार, वसुंधरा खांडके lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. कोकण म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत इथं ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा पराभव झाला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभेच्या दोन्ही जागा महायुतीनं जिंकल्या, तर विधानसभेत येथील 16 पैकी 15 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. केवळ गुहागरमधून ठाकरे शिवसेनेचे भास्कर जाधव हे एकमेव आमदार निवडून आले. कोकणचा हा बालेकिल्ला ढासळला असताना आता विधानसभेत ठाकरे सेनेकडून लढलेल्या माजी आमदारांसह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी सुद्धा ठाकरेंची साथ सोडून एका मागोमाग शिंदेंच्या शिवसेनेत किंवा भाजपमध्ये दाखल होऊ लागलेत, तर काही जाण्याच्या मार्गावर आहेत. शिवसेनेच्या स्थापनेपासून कोकणचे शिवसेनेशी किंबहुना ठाकरे कुटुंबियांशी एक अतूट नातं राहिलं आहे. आजवरच्या वाटचालीत शिवसेनेला वेळोवेळी कोकणवासियांची मोलाची साथ लाभली आहे. मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यात कोकणातील मतदारांचा नेहमीच सिंहाचा वाटा असतो. 2005 मध्ये माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेनेत बंडाचे निशाण रोवल्यानंतर लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला काही मोठे पराभव स्वीकारावे लागले होते. पण पराभवाची ही मालिका फार लांबली नाही. ठाकरेंनी 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सोबतीनं रत्नागिरी सिंधुदुर्गचा गड पुन्हा काबीज केला. पण भाजपबरोबरची पारंपरिक युती तुटल्यानंतर पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेची कोकणात पिछेहाट सुरू झाली आहे आणि ती थोडी थोडकी नसून खूप मोठी आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत राज्यात शरद पवार गट म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या दोन प्रमुख पक्षांसोबतची महाविकास आघाडी ठाकरेंना फायदेशीर ठरली. पण कोकणात रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दोन्ही जागा ठाकरेंनी गमावल्या. विधानसभेलाही 16 पैकी केवळ एकच जागा जिंकता आली, कारण कोकणात काचीस आणि राष्ट्रवादीची ताकद पूर्वीसारखी राहिलेली नाही. त्यामुळं दोन्ही निवडणुकांमध्ये ठाकरेंची भिस्त प्रामुख्याने उद्धव यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असं मानणाऱ्या मतदारांवरच जास्त राहिली. ठाकरेंची मशाल लाखो मतदारांनी उत्स्फूर्तपणे हातात घेतली, परंतु विजयासाठी आवश्यक असलेली महत्त्वपूर्ण झेप काही ठाकरेंना घेता आली नाही. अशातच आता ज्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या पक्षाची धुरा सांभाळली असे काही प्रमुख नेते आणि पदाधिकारी सत्तेच्या दिशेनं शिंदेंच्या शिवसेनेची किंवा भाजपची वाट धरू लागली आहे. रत्नागिरीसह सिंधुदुर्गातील माजी आमदारांसह अनेक जिल्हा परिषद माजी पदाधिकारी, नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत किंवा भाजपमध्ये प्रवेश केलाय.
या पक्षप्रवेशांचं एक वैशिष्ट्य म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेतील विद्यमान आमदारांविरोधात निवडणूक लढवलेल्या पराभूत उमेदवारांना मात्र आपल्या पक्षात प्रवेश न देण्याचं धोरण भाजपनं अवलंबल्याचं दिसतं. माजी आमदार राजन साळवी हे सुरुवातीला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. अखेर राजन साळवी यांच्यासह संजय कदम दापोली या दोन्ही माजी आमदारांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला. खरं तर लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुती बरीच मागं पडल्यामुळं विधानसभेत महाविकास आघाडीतील अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु देशाबरोबरच राज्यातही भाजप प्रणित महायुती सरकार प्रस्थापित झाल्यानं त्यांची निराशा झाली. मग आता हाती सत्ता नाही तर करायचं काय, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला. आणि यातूनच आता ठाकरेंचे अनेक शिलेदार सत्तेच्या दिशेनं खेचले जात आहेत. राजकारणात आपलं अस्तित्व टिकवण्याबरोबरच आपला व्यावसायिक विस्तार करायचा असेल तर हाती सत्ता पाहिजे. या विचारानं माजी आमदार, जिल्हा परिषद पदाधिकारी, नगरसेवक ठाकरेंची साथ सोडू लागलेले आहेत. राज्यात ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे शिवसेनेचे विद्यमान खासदार, आमदार गळाला लागले नसले तरी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे सेनेतील माजी आमदार आणि इतर महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या शिवसेनेमध्ये घेण्याचा सपाटाच लावलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वतःचा पक्ष मजबूत करण्यावर ते भर देत आहेत. ठाकरे शिवसेनेत कुणी प्रबळ आणि अनुभवी नेता शिल्लक राहताच कामा नये या दृष्टीनं शिंदेंनी पावलं टाकायला सुरुवात केली. 2022 मधील पक्षफुटीनंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग यामधील ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये उद्धव यांच्या सेनेनं चांगली कामगिरी केल्याचं निकाल समोर आलंय. त्यानंतर लोकसभा निवडणुकीआधी ठाकरेंनी जनसंवाद सभांमधून कोकणात बऱ्यापैकी वातावरण निर्मिती केली होती. मूळ शिवसेना पक्षातील खासदार, आमदार मोठ्या संख्येनं आपल्याला सोडून गेले असले तरी सच्चा शिवसैनिक आणि शिवसेनेचा पारंपरिक मतदार अजून आपल्याच पाठीशी आहे असा विश्वास निर्माण करण्यात त्यांचा जनसंवाद यशस्वी झाला होता. परंतु प्रत्यक्षात निवडणुकांमध्ये मात्र ठाकरे सेनेला विनिंग स्कोअर करता आला नाही. निर्णायक मतं मिळवण्यात ठाकरे शिवसेना बरीच कमी पडली. केवळ सहानुभूतीच्या जोरावर आणि सत्ताधिकाऱ्यांविरोधातील केंद्रभूत आजकाल निवडणुका जिंकता येत नाहीत हे राजकीय वास्तव ठळकपणे अधोरेखित झालं. आज भाजपविरोधात प्रखर विरोधी भूमिका घेणारा एक तगडा नेता अशी उद्धव ठाकरे यांची प्रतिमा देशभरात नक्कीच आहे. परंतु केवळ आणि केवळ याच प्रतिमेच्या जोरावर आपल्या पक्षाला राज्यभरात भरीव यश का मिळत नाही याची नेमकी कारणं ठाकरेंना शोधावी लागतील.
सत्ता हेच यामागचं एक मुख्य कारण असेल तर आगामी काळात मोठ्या निवडणुका जिंकण्यासाठी आत्तापासून तयारी करावी लागेल. तशी तयारी त्यांनी सुरू केलीही असेल. मुंबई महानगरपालिका निवडणूक त्या दृष्टीनं महत्त्वाची ठरणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांच्या पक्षाला मोठा हादरा बसला. असं असलं तरी मुंबईमध्ये जनतेनं चांगला प्रतिसाद दिला. मुंबईत त्यांचे 3 खासदार आणि 10 आमदार निवडून आले आहेत. राज्यभरात त्यांचे केवळ 20 आमदार निवडून आले असताना त्यापैकी एकट्या मुंबईमधूनच निम्मे आमदार आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांना सामोरं जात असताना ठाकरे यांच्यासाठी ही जमेची बाजू म्हणावी लागेल. पण त्याचवेळी राज्यात जिल्हा परिषदा किंवा नगर परिषदांच्याही निवडणुकांचं बिगुल वाजू शकतं, कारण या अगोदर राज्यात मुंबईसह अन्य काही महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकाच वेळी झालेल्या आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे भवितव्य ठरवण्यासाठी मुंबई महानगरपालिका निवडणूक खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळं ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणुकांकडे जास्त लक्ष केंद्रित करण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये कोकणात काहीशी कमकुवत असलेली पक्ष संघटना पुन्हा मजबूत करण्यासाठी कितपत लक्ष दिलं जाणार हा देखील एक प्रश्न आहे. कोकणातील हे मेज कंट्रोलसाठी उद्धव ठाकरे लवकरच कोकणचा दौरा करणार असल्याचं करे लवकरच कोकणचा या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंना अजून काही राजकीय धक्के देण्यासाठी शिंदे शिवसेना आणि भाजपने काही पक्षप्रवेशाचे कार्यक्रम राखून ठेवलेले आहेत.